तर आज आपण आहोत सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील ऐतिहासिक पौराणिक असं महत्त्वाचं स्थान, ते म्हणजे तारळी नदीच्या काठावरती वसलेलं पाली हे गाव. खंडोबाची एक गवळण भक्त होती, तिचे नाव होतं पाली आणि या पाली नावावरून ह्या गावाचंही नाव पाली ठेवलं आणि खंडोबाचे पाल म्हणून हे गाव प्रसिद्ध आहे. इथे लोक देवदर्शनासाठी येत असतात, नवरा नवरी लग्न झाल्यानंतर येत असतात, त्याच्यानंतर इथे जागरण गोंधळही घालतात. आज टूर करूयात पाली मंदिराचं, चला.
संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत पाली हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात आहे. शंकराचा अवतार असणारा पाली खंडोबा हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. पुणे कराड मार्गावर उंब्रजवरून काशीळकडे साधारणपणे पाच किलोमीटर अंतरावरती पाली हे गाव आहे. या देवस्थानामध्ये दररोज चार वेळा पूजा अर्चा केली जाते. देवस्थान हे हेमाडपंथी असून ते सुमारे एक हजार वर्षांपूर्वीचे आहे. वाघ्या मुरळी, तुम्ही तर ऐकलं असेलच ना हे नाव? हो. खंडोबाला वाहिलेल्या पुरुषाला वाघ्या तर स्त्रीला मुरळी असे म्हणले जाते. खंडोबा हे दैवत बहुपत्निक असून खंडोबाच्या स्त्रिया वेगवेगळ्या जातीतल्या आहेत. खंडोबाची पहिली पत्नी म्हणजे म्हाळसा, दुसरी पत्नी म्हणजे बानाई म्हणजेच पालाई, जी धनगर आहे. रविवार हा दिवस खंडोबाचा दिवस मानला जातो. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. तर माझं कुटुंब बघा लाईनमध्ये उभे राहिलेत. परी पण हाय करते, आबा हाय करतायत. आई कुठे गेली? अरे हा, आई इथे बसली. आम्ही पण रविवारच्या दिवशीच गेलो असल्यामुळे बरीच लाईन होती बरं का. लाखात एक आमचा दादाच्या सिरियलचा पहिला प्रोमो पालीमध्ये शूट करण्यात आला.
जय मल्हार सदानंदाचा.
आगीचा हा निखारा हो, पाठी राखा खंबीर.
आभाळाच्या छातीचा हो साऱ्यांचा हा आधार.
झेलून ऊन होतो सावली बहिणीची र, सावली बहिणीची र. रांगडा दिसतो तरी मनातून हा गोड र, मनातून गोड र.
मदतीला उभा राही सदा कैवारी हो आमचा दादा.
गाभाऱ्यात प्रवेश करताना पालाईची समाधी आहे. गर्भगृहातील स्वयंभू शिवलिंग दोन शाळुंग असणारे आहे. त्यापैकी एकावर खंडोबाचा तर दुसऱ्यावर म्हाळसाचा पितळी मुखवटा आहे. त्याच्या शेजारील उजव्या बाजूला खंडोबाची दुसरी पत्नी बानाईची मूर्ती आहे.
खंडोबा नवरा झाला र, म्हाळसा नवरी.
झाली र खंडोबा नवरा.
जागरण गोंधळ ही महाराष्ट्रातील सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा आहे.
चांदक वाई वाई वाई.
जागरण हा एक विधी आहे ज्यामध्ये विशिष्ट इच्छा पूर्ण झाल्यावर रात्रभर देवतेचे स्मरण करीत जागरण केले जाते. लग्न किंवा शुभप्रसंगी देवाला आमंत्रित करण्यासाठी जागरण केले जाते. काही लोक नवरा नवरीला घेऊनच मंदिराच्या समोरच जागरण करून घेतात. मंदिराच्या लगतच एक गोलाकार दगड आहे. असं म्हणतात जो कोणी ह्या दगडाला हलवून दाखवेल त्याची इच्छा पूर्ण होते. खरंच हा दगडाने खूप भारी आहे, हा वजनाने पण अजिबात हलत नाही. प्रचंड ताकदनिशी मी पण प्रयत्न करत होते. बघूयात हल्ला तर हल्ला, बघू इच्छा पूर्ण होते का आपली पण. झाली झाली. तर पालीला आलं की भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणतात.
जय मल्हार.
छान म्हणलं परीने. चला आता माझा नंबर.
तर आपण आता आहोत खंडोबाची पाल म्हणजेच पालीचं दर्शन घ्यायला आलेलो आहेत. म्हणजेच येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट. पैसे द्या.
तर कुठल्याही देवदर्शनाला गेलं तर आपण प्रसाद हा नेतोच, खायला म्हणा किंवा एकमेकांना वाटायला. तर प्रसादामध्ये लाह्या, बत्ताशे. तर इकडे दुकानात बघूयात आपण, बापरे पेढे, बर्फी, अजून काय काय दिसतंय, चणे, वेगळ्या प्रकारचे पेढे, लाडू आहेत इकडे. वाव, मस्तच. तर कसा वाटला मग हा माझा छोटासा प्रयत्न? आपल्या भागातल्या, आपल्या परिसरातल्या, आपल्या सांस्कृतिक गोष्टी, आपलं देवधर्म, हे सगळ्या गोष्टी मी माझ्या परीने तोडक्या मोडक्या भाषेमध्ये तुमच्यासमोर चित्र स्वरूपामध्ये मांडायचा प्रयत्न करते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आता होऊ द्यात ना व्हायरल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात लवकरच. बाय.